ASHTI तालुक्यातील सीना नदीच्या काठावरील साकत, कुंठे, फळ, वाहिरा, लोणी, कोयाळ या गावामध्ये अवकाळी पावसामुळे नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर पाण्याचा ओघ वाढल्यानं भीषण पूरस्थिती निर्माण झाली आहे. नदीवरील बंधाऱ्यामधून पाणी ओव्हरफ्लो झाल्यानं नदीपात्र फुटून परिसरातील शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरलं आहे. यामुळे शेतकऱ्यांचं कांदा, ऊस, मका आणि फळबागांचं अतोनात नुकसान झालंय. अनेक शेतांचे रस्ते पूर्णपणे वाहून गेले असून काही भागात विहिरी पाण्यात बुजल्या आहेत. सोलर पंप आणि कांद्याच्या चाळी पाण्याखाली गेल्यात. विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी जनावरांसाठी साठवलेला मुरघासही या पाण्यात मिसळला असून अंदाजे 150 ते 200 टन मुरघास वाया गेलाय. या घटनेची माहिती मिळताच युवा नेते जयदत्त धस यांनी तातडीनं प्रशासनाला सोबत घेऊन पूरग्रस्त गावाची पाहणी केली. यावेळी तहसीलदार मॅडम यांच्याशी संपर्क साधून तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांना तातडीनं घटनास्थळी पाठवलं आणि पंचनाम्याचं काम त्वरित सुरू केलं. साकत हे गाव अहिल्यानगर सोलापूर हायवेपासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असून या गावाचा मिरजगाव आणि अहिल्यानगर शहराशी दळणवळणाचा दैनंदिन संपर्क असतो. मात्र पुरामुळे रस्ता पूर्णपणे वाहून गेल्यानं गावाचा संपर्क तुटलाय. याबाबत जयदत्त धस यांनी तातडीनं संबंधित विभागाशी संपर्क साधून रस्ता पूर्ण बांधणीसाठी आवश्यक कार्यवाहीची विनंती केली आहे. या पाहणी दरम्यान श्री उद्धव मोडवे पाटील, श्री जयसिंग गव्हाणे, श्री दादा शिंदे, श्री बाळासाहेब कावरे, सरपंच श्री सासवडे सर, सरपंच रक्ताटे, श्री नीलकंठ रक्ताटे, श्री मयूर मोडवे, श्री राजू खुरांगे, श्री दीपक शिंदे, गावातील शेतकरी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्यासह स्थानिक पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. Tejwarta news network, ASHTI, Beed.
जर आपण आमचे tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच tejwarta news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त tejwarta news network.